नुकतीच देशामध्ये लोकसभा निवडणूक जाहीर झाली आणि त्या लोकसभेच्या रिंगणात सर्वात मोठं क्षेत्र म्हणजे गडचिरोली चिमूर हे लोकसभा क्षेत्र आहे आणि या लोकसभा क्षेत्रात सलग तिसऱ्यांदा अशोकजी नेते खासदार साहेब यांना तिकीट जाहीर झाली. नेते साहेब, काय मतदारांना संदेश द्याल या माध्यमातून?
भारतीय जनता पार्टीने माझ्यावर विश्वास ठेवून तिसऱ्यांदा मला रिंगणात उतरवलं, तिकीट दिली. त्याबद्दल भारतीय जनता पार्टीचं आणि आमचे जे वरिष्ठ नेते आहेत त्या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. खरं म्हणजे या देशाचे लाडके प्रधान आदरणीय नरेंद्र मोदी यांचं स्वप्न आहे या देशाला बलशाली करायचं, या देशाला उंच शिखरावर न्यायचं, या देशाला जगात एक नंबरचं स्थान बनवायचं. परत त्यांचं स्वप्न आहे की या देशाला विकसित भारत बनवायचं, 1947पर्यंत विकसित भारत बनवायचं. आणि विकसित भारत बनवायचं असेल तर या देशाचे लाडके प्रधान आदरणीय नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान, तिसऱ्यांदा पंतप्रधान करणं ही काळाची गरज आहे.
नक्कीच या तिकिटीसाठी अनेक संघर्ष करावा लागला. दरम्यान राष्ट्रवादीचे आत्राम साहेब सुद्धा रिंगणामध्ये होते आणि त्यांनी सुद्धा तिकीट डिक्लेअर व्हायच्या पहिले प्रचार चालू केला होता जिकडे तिकडे. तर चर्चा तर अशीच होती की यावर्षी कुठं आत्राम साहेब शेवटी विजय तुमचा झाले आणि भारतीय जनता पक्षाकडून तिकीट तुम्हाला मिळाले. काय तुमचा प्रचार करतील आत्राम साहेब असं वाटतं तुम्हाला? आणि तेव्हा तुम्हाला तिकीटच्या वेळेस काय संघर्ष करावा लागला?
असं आहे, लोकशाहीमध्ये सर्वांना अधिकार असतो तिकीट मागण्याचा. आता ते आमच्या युतीमध्ये आलेलं आहे, राष्ट्रवादी आणि शिवसेना आमच्या युतीमध्ये आहे. तर साहजिकच आहे, प्रत्येकाची इच्छा असते, लोकशाहीमध्ये सर्वांना अधिकार असते तिकीट मागण्याचा. शेवटच्यापर्यंत ते संघर्ष केला, मी पण प्रयत्न केले आणि परिणाम असा झाला की शेवटी तिकीट मला मिळालं. आता त्यांनी बाबांनी म्हटलंच होतं की ज्याला तिकीट मिळेल त्यासाठी मी काम करेन. आता बाबा पूर्ण ताकदीनं आपल्या माझ्यासाठी प्रचारासाठी लागलेले आहेत, सगळीकडे फिरत आहे, काम करत आहे. एवढंच नाही तर शिवसेनेचे नेतेसुद्धा फिरत आहे. आमचे सर्व पदाधिकारी, आमदार, आमचे जे आमदार आहेत, माजी आमदार आहेत, सर्व कामाला लागलेले आहेत. आज जिल्हा परिषदची बैठक होती सध्याची, सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. सर्व पदाधिकाऱ्यांनी शपथ घेतली आहे की आम्ही इथून गेल्याबरोबर बुथावर जाऊ आणि त्या ठिकाणी काम करू. त्यामुळे माझा विजय 101% निश्चित आहे. प्रचंड मताने निवडून येईल हा मला हमखास खात्री आहे.
नक्कीच माझा शेवटचा प्रश्न आहे साहेब, या चिमूर विधानसभा क्षेत्रामध्ये कार्यकर्त्यासह काही मतदार बंधूंची काही नाराजी आहे की खासदार साहेबांना आम्ही बघितलंच नाही. काही मतदार म्हणतात तर काही कार्यकर्ते असं म्हणतात की इकडे खासदार साहेब हजेरीच लावत नाही.
नाही, असं काय हे नाही. शेवटी माझं जे क्षेत्र आहे ते फार मोठं क्षेत्र आहे, 750 किलोमीटरचा एरिया. इच्छा असून मला अनेक ठिकाणी जाता येत नाही, तरीसुद्धा मी सगळीकडे जाण्याचा प्रयत्न करतो, कार्यक्रम अटेंड करण्याचा माझ्यापूर्वी काँग्रेसचे आमदार होते, ते तर फिरतच नव्हते. त्यांच्याबद्दल लोक सांगत होते देवीचा रोगी कळवा आणि 1000 रुपये मिळवा, ही गोष्ट त्यांच्याबद्दल लोक करत होते, बोलत होते. ही बाब माझ्याबद्दल नाही आहे. मलाही मी सगळीकडे प्रत्येक गावात जाऊ शकत नाही, पण अनेक वेळा चिमूरमध्ये येतो, सर्कलमध्ये जातो, त्याच्यामुळे ही बाब मला काही लागत नाही.
चिमूर विधानसभा क्षेत्रामध्ये खासदार निधीतून आपण काही कामं केली आहेत का? या माध्यमातून आपण
भरपूर कामं खासदार निधीतून केले, जनसुविधेमधून केले, खनिज विकास निधीमधून केले, जवळजवळ आजपर्यंत 15-20 कोटीचे काम केले.
चिमूर कानपा रेल्वे लाईन ही जी तुम्ही मंजूर केली आहे आणि तिथलं अजूनपर्यंत त्या कामाला प्रारंभच झाला नाही, कधी प्रारंभ होणार आहे आणि कधी काम सुरू होणार आहे?
नाही, नागभीड कांपा चिमूर वरोरा हा जो रेल्वे मार्ग ब्रॉडगेज याचं सर्वेक्षण पूर्ण झालेलं आहे, पैसा पण आलेला आहे. आता पॉलिसी अशी आहे की पहिले जे मंजूर झालेलं आहे त्याचं काम पूर्ण करा आणि ते झाल्यानंतर मग राहिलेले उर्वरित जे सर्वे जे रेल्वे लाईन ते पूर्ण करा, तशा प्रकारची पॉलिसी आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात लवकरच ते काम सुरू होईल.
नक्कीच हे होते खासदार अशोकजी नेते आणि या बूथ अध्यक्ष ही जी बैठक होती या दरम्यान मी बहुमताने निवडून येईल आणि माझा क्षेत्र हा खूप मोठा आहे, कार्यकर्त्या किंवा नागरिकांमध्ये असलेली नाराजी ही या माध्यमातून त्यांनी दूर केली आहे. कॅमेरामन सुधीर ठाकरेसह प्रवीण वाघे, star Maharashtra news, Chimur, Chandrapur.